Kai Hai bhai hai, bhai hai hai Mada? Ho..ho..hoh anything Bhai Bhai white Han jagari cant Koie diyala? prayed tu Zoi Papa, tu dey check aside जय शिवराय आज आपल्या बेगर बांधवांसाठी विकासदा ही मागच्या वेळेस एक व्हिडिओ केला होता आपल्याला टी व्ही आणि फॅन पाहिजे तर फॅन आपण त्याच वेळेस बसवलेले तर विकासदादा शिंदे यांनी मुंबईत टीव्ही घेतला आणि ते म्हणजे आजारी असताना सुद्धा काल आपल्या बेगर बांधवांना टीव्ही देण्यासाठी आणि अर्जंटमध्ये ते बंद करतो निघून गेले कारण तिकडे काम होतं तर विकासदादा विकासदा ज्यांनी ज्यांनी पुन्हा पुलाची पाकळी मदत दिली त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आता डिश टीव्ही डिश आणि ते सगळं बसून संध्याकाळपर्यंत टीव्ही टीव्ही नक्की का

जीज़े गर, जीज़े चला दादा शिंदे यांचं मी मनापासून धन्यवाद देतो आज संध्याकाळी टीव्ही लावल्यावर व्हिडिओ नक्की दाखवतो व्हिडिओ पा आणि दादा शिंदे यांना सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा द्या त्यांच्या आईची आईची लवकर तब्येत बरी होऊ ही छत्रपती शिवरायांच्या चरणी महादेवांच्या चरणी प्रार्थना आणि ज्यांनी ज्यांनी माग शिवरायची मदत केली मी एक छोटीशी विनंती तुम्हाला की फुला -फुला -फुला तर आपण फुल्हा फुलाचे पाकडे आपण पुढे येईल मित्रांबरोबर बसलो किंवा चहा प्यायला गेलो तर आपले पाच पन्नास रुपये पुढे निघून जातात पण अशा लोकांसाठी मदत करा त्यांना एक आनंद होईल तर हा टी आता त्यांच्या मनोरंजनासाठी आलाय तर दादांना सगळ्यांनी शुभेच्छा द्या आणि परत एकदा ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मनापासून धन्यवाद अरे कोण कोण बघणार टी व्ही पण काय काय तारक बघणार काय काय बघणार तुम्ही कोणता बघणार आपल्याला हिंदी मराठी कळत मालिका ते कि का शिंगू बघणार का शिंगो चला धन्यवाद दादा पाठीशी नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस याच्यावर आपण संपर्क करू शकता शिवजन्मभूमीत आले तर तुम्ही भेटे देऊ शकता आणि आपली फुलना फुलाचे यांना किराणा असेल किंवा जेवणाची पंगत असेल याची मदत करू शकता आणि असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभा जय शिवराय जे संभाजीराजे